याच्यामध्ये ह्या करवीर नगरीमध्ये माता अंबाबाईचं दर्शन घेतलं आहे आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांना मी भेटतो आहे तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो आणि पुणेश्वर आता मुंबईच्या घरोघर पुणे शहराची बाबती मोठी होती आणि पुणेश्वर विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि श नोकर पुण्यामध्ये राहतो आहे आज मग कोल्हापूर असेल सातारा असेन कोल्हापूर सोलापूर बीड सगळीच सगळ्यात परिसरातली मुलं शिकायला येतात नोकरीसाठी येतात पण पुन्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना पाहून झालेल्या पुणेनगरीत आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचा नांगर फिरून तिकडं चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आहे आणि ह्या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दिशादर्शक असे मान्यवर पुण्यामध्ये जन्म घेतला आहे वावर झालेला आहे आणि याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला काळिंबा फासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत गेल्या पाच सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पप संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाबसारखं पुण्यामध्ये उडतं पुणे किंवा उडतं महाराष्ट्र अशा पद्धतीचं लोकांमध्ये आणि सर्वांमध्ये ही आमली पदार्थाची सुसराट निर्माण झाला मी ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या दिवसापासून सातत्यानं विधानसभा असेल विधानभवन असेल नागपूर असेल ह्या सगळ्या अधिवेशनामध्ये मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पण एवढं बोलूनसुद्धा कुणी याच्याकडे दाद देत नव्हता आणि कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं मग मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्याला संविधान दिले आणि या संविधानुसार मग लोकशाही पद्धतीने मी रस्त्यावर आलो समाजाला रस्त्यावर घेतलं पुणेकरणाला रस्त्यावर घेतलं आणि आमची एकच मागणी होती की ही सगळी पप संस्कृती या पुणे शहरामध्ये मिटली पाहिजे आणि माझ्या पुण्यातील सर्व लोक चांगले राहिले पाहिजे मुलं चांगली राहिले पाहिजे कारण ही आता मुलं आमची उमर ती आहेत पण ती कोमजायचं काम ही पप संस्कृती अंमली पदार्थ करत आहेत म्हणजे आता शहर नुसते एका पुणे शहरा पुरताना ते देशाला एक देशाचं पुणे झालं ह्याच्यामध्ये दे पुण्यामध्ये देश दिसतो आहे म्हणजे सगळीकडची मुलं त्या ठिकाणी येतात मला अनेक शहरातून फोन येतात की आमची मुलं पुण्यामध्ये शिकत आहेत आणि पुण्यामध्ये शिकत असताना आमच्याकडं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे पण तुम्ही रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला असं वाटतं आहे की कोणतरी आपल्या मुलांची बाजू घेते म्हणजे हे काम करताना लोकांच्या लक्षात येतं की आता लोकांनी रस्ते आलो पाहिजे जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन मुलं मृत्युमुखी पडली ते अभियंता होती आणि ते मध्य प्रदेशची होती आणि मध्य दोन्ही मुलं शि नोकरी करतात त्यांच्या नोकरीला करत असताना त्यांच्या घ घरांचा आधार ती दोन मुलं होती आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं ससूनच्या आवारामध्ये त्यांचा मृत्यूदेह असताना ह्या आमच्या सिस्टीमने पैसे घाऊन पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन ॲपर लिहिल्या गेल्या आणि दोन दोन एपर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका ॲपरमध्ये त्याला सोडून देण्यात आलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये सलूल पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर आपल्या राज्याचे गृहमंत्री फडणीस साहेब आले पोलिसांची सावर केली आणि निघून गेले पण अशा पुणे शहरमधली लोकं ग बसली ग बसत नव्हती हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी पाऊल उचललं आणि पहिल्यांदा दोन पोलीस निलंबित केले आणि निलंबित करून हा तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिला आणि दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर ससूनमधला कारभार हा चावड आला कारण आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की ह्याच्यामध्ये गोलबंगाल झाले ह्याच्यामध्ये चुकीची लोकं ही तपास करत आहेत आणि म्हणून ती सुई अजय तावरे जे डॉक्टर आहेत यांच्याकडे ही सुई वळली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्यावर इतक्या गंभीर त्यांनी त्या ते ठिकाणी कार्यभाग केला म्हणजे रक्त फेकून देण्यापर्यंत आणि आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याचं रक्त घेतं इतक्या प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचा तो गुन्हा त्यांनी केला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली जे तपास अधिकारी होते त्यांच्याबद्दल थोडा मला अभिमान वाटतो प्रेशर येऊ शकतं आणि ह्या सा ह्या तपासाला दिशा परत थांबून वेगळ्या दिशेने जाऊ शकतं जो बिल्डर आहे हा बिल्डर पुणे शहरामध्ये ना नामवंत बिल्डर म्हणून फिरतो पण त्याचे धंदे आता अनेक लोक त्याच्यावर तक्रारी करायला आले ज्या पद्धतीने ह्याच्या मुलाने शाळेतल्या मुलांनासुद्धा त्रास दिला आमचे तनपुरे परि परिवार आहे त्या भगिनी तर सांगितलं की मी त्या वडिलांना जाऊन सांगितलं होतं की हा मुलगा असा वागतो मुलांना दे त्रास देतो व्यसनाधी होण्यासाठी त्यांना पृथ्वी प्रवृत्त करतो अशा सगळ्या गोष्टीला तरी त्याच्या वडिलांनी दखल नाही घेतली ना आणि आज तो अपघात जो झाला तो इतकं भयंकर झाला त्याच्यामध्ये त्या मुलाचा सहभाग होता आणि ह्या सगळ्या बघितल्या तर ते गाडीचा नंबर होता का गाडीचं रजिस्ट्रेशन होतं का ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत होतं की आपण पैसे टाकून हे लोकांना खरेदी करू शकतो ही सिस्टीम खरेदी करू शकतो त्यामुळे त्यांना कोणाची भीती वाटत पण आम्ही सर्वांनी मग पुणेकरांनी एकत्र आलो आज पुणे शहरामध्ये चर्चा झाले झालेत निबंध स्पर्धा झालेत आज आंदोलन आहेत आणि हा सगळा भाग बघता आमचं पुणे शहर चांगलं राहिलं पाहिजे आमचा महाराष्ट्र चांगलं राहिलं पाहिजे ह्या सगळ्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं आणि अधिकाऱ्यांकडे आम्ही ज्यावेळेला तपास करायला गेलो तेव्हा जे पप आहेत ते पप बेकायदेशीर होते आणि पप राजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते ह्यांना करोडाचा हप्ता त्या ठिकाणी मिळतो आहे हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असे त्यांच्याकडे पोहोचलो आणि मग महाराष्ट्रामध्ये मग ससूनची चूक असेल राज्य उत्पादन महामंडळाची चूक असेल ह्या चुकीचे सगळे जे मंत्री लोक आहेत मग ह्या मंत्री लोकांना लय राग आला मग हे मंत्री मुसिफ साहेब कारभार कारभारवर आरोप झाले आणि आम्ही आरोप केले ते सिद्ध होतो ते मुसिफ साहेबांना राग आला मुसिफ साहेब म्हटले की धनगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे तर मी त्यांना एक विनंती के के केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो पण ते कधी घेणार की पुण्याची पॉप संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठेवणार पण त्याला असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागवं तर मी माफी कदाचित मागणार नाही कारण हा पुणेकरांचा आवाज आहे हा सर्वसामान्यांचा आवाज आहे त्यानंतर आपल्या राज्यावर महाराष्ट्राचे मंत्री शंभूराजे देसाई हे म्हणले की मी त्यांना नोटीस पाठवतो आहे आणि हक्कभंगाची त्यांना नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करतो आहे तर ह्या सगळ्या गोष्टीला मी ज्या सरकारमध्ये विरोधी पक्षात निवडून आलो आणि शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काम करताना माझा आदर्श आहे शाहू महाराज आदर्श आहेत आंबेडकर आदर्श आहेत महात्मा फुले आदर्श आहेत आणि ह्यांचे विचार घेऊन झाल्यानंतर कुठली मला भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार नाही हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे कुणी आलं तरी कोणाच्या टारकडेला मी घाबरणार कोणी मला हक्क भंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयारी आहे माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने ज्या दिवशी मला अशा पद्धतीनं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेन तर आमचं पुनर् रस्त्य राहील कारण हा पुणेकरांचा आवाज आहे मी पुणेकरांचा गेली तीस वर्षामध्ये मा माझी सामाजिक जीवनामध्ये मा सर्वसामान्यम नाळ जोडलेली आणि सगळं करत असताना ह्या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असेल माझ्या वैयक्तिक जीवनात बी मला त्रास द्यायचा प्रयत्न करेल पण मी घाबरणार नाही शेवटी काय मी एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे मग माझी आर्थिक असेल शारीरिक असेल मानसिक सगळ्या तयारीला माझी तयारी आहे कारण मी शेतकरी कुटुंबातल्याने ह्या सगळ्या गोष्टी मला जवळला माहिती आहे काय करता येईल त्या तेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून एक पुणेकर म्हणून एक कुटुंब म्हणून आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात सहित सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षेसाठी मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही ह्याच्यामध्ये मी परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे आजोबा हे बिल्डर आहे आणि यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या अनेक लोकांना गोळीबार केले अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसांच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही मग पोलीस करतात काय अरे गरीब सायकलवर धक्का दिला तर त्याला मारत मारत नेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जेव्हा का करत नाहीत तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता हा महत्त्वाचा पार्ट नाही म्हणून आम्हाला म्हातारी मेलेलं दुःख नाही पण काय सोकला ना बाहेर आणि आम्ही करीत आम्ही लोकप्रतिनिधी आम्हाला हे गप्प बसवणार नाही कारण शाह फुले आंबेडकरच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही आम्ही वाचा फोडणार जे जे याच्यामध्ये दोष असेल त्यांच्यावर कारवाई करून आमचं आंदोलन थांबणार नाही मी माफी मागणारा कार्यकर्ता नाही माझ्याकडे बघा तुम्ही सगळे मी, मी काय घाबरणारा ना नाही माफी माझ्या डिक्शनरीत नाही कारण मी चुकत नाही आणि मी चुकत असून तर त्यांनी चर्चासत्र घालून मला तिथं सांगा की दंगेकडे चुकले मी त्यांचे पाय धरल पण मी चुकतच नाही आहे मी पुणेकरांचा आवाज आहे मी सर्वसामान्यांचा आवाज आहे हास्य मुसिबांचा बी मी आवाज आहे कारण त्यांना हे पटत नाही पण ते शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्रशासना शा त्यांना ज्या पद्धतीने तिकडे नेलं आहे आणि या सत्तेत नेलं जे माननीय शरदचंद्र पवार यांना प्रीती तुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिलेलं त्या माणसाला ते सोडून गेल्या सत्यबाई आणि या भीतीबाई त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे हा दम त्यांनी नाही दिला पाहिजे आणि ह्या दम जर मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं मी माफी बिफी काय मागणार नाही माझं पुन्हा सुरक्षित जो पण होत नाही तो पण मी कोणाला बोलणार नाही मी लढणार डॉक्टर डीन काळे यांनी एक स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी हेनी केलं बघा चालेल नाही आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले माझ्या दबाव आला अजय तावरे हा ऐकत नाही हा ना तो बोलला आहे त्याच्यामध्ये ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आले का माहीत नाही मला पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो तर त्या डीनचं काय ऐकणार आहे ह्या सगळ्यामध्ये श ज्यांचं सरकार आहे त्यांचे आसन मोसिफ आहे यांची ही चूक आहे त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारशीनुसार के केलं असेल ही ती चूक आहे पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी आसन मोसिफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं मग आता या अजयदावनी एक रिपोर्ट बदलला असेल का आता अनेक रिपोर्ट बदलले लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही आणि सिस्टीम आहे पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमापूर्वी भागाजून ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्याने केलेत ह्याची सखोल चौकशी झाली बाहेर आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौका लावून फाशी दिली पाहिजे एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोक मोठी होत आहेत हे पुणेकरांचं दुर्दैव ही सगळी सिस्टीमच खराब झाली जोपर्यंत यांचा अंकुश जोपर्यंत एखाद्या डीनला त्याच्या मनासारखं काम करताना जर त्याला अधिकार ना दिले आणि ह्यांनी जर ह्यांच्याच पद्धतीची लोकं त्या ठिकाणी आणली तर कुणी या सिस्टीमला बदल करू शकत नाही आणि हे बदल करण्याचं काम पुणेकर आणि ही महाराष्ट्राची जनताच जा करू शकते आता आम्हाला हो रस्ते यावं लागेल आणि रस्त्यावर मन आडून जा विचारला पाहिजे आणि जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरत नाही तो पण हे सत्ताधारी गप असणार मध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्या खात्याच्या मंत्री तानाजी सावंतांनी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केलेली होती की मला ह्या पदावर तुम्ही आणा तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं त्यांच्या पुत्राने पुत्रांनी बोलून घेतलं आणि महिन्याला एक कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणले आणि काही टेंडर काढणार आहेत तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदारांना द्यायचे आणि महिन्याला पाच कोटी रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे असं वक्तव्य केलं वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धतीने त्याला सक्तीच्या रजेवर बसवलं हा कुठला न्याय आहे कुठलीही प्रशासन आहे कुठलं शासन आहे अहो ज्या माणसाला तुम्ही पैसे मारता नाही देते एका दिवसात दे। तुम्ही कुठली कुठली पद्धत आहे कुठलं संविधान आहे कुठली लोकशाही राहिली आणि त्या भगवान भगवान पवारांचं काय आहे काय त्यांनी चुकलं आहे आणि त्यांनी पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता तिथली चौकशीचं काहीतरी मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली पण ज्या टेबलवर त्यांची पूर्वीचं होतं आणि ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणलं त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय करत केले भगवान पवारांना मी भेटणार आहे आणि तावाजी सावंत हा काही सज्जन माणूस नाही हा एकदम प्रचंड भ्रष्टाचारी आणि वस्तुस्थिती येते आता किती बोलणार जाऊ सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचाराचं म्हणजे ग्रह खात्यात गेलं तेच तुम्ही महसूलमध्ये गेलं तेच तुम्ही आरोग्यामध्ये गेलं तेच ॲम्ब्युलन्स घोटाळ्यात गेलं तेच रिंग रोड पुण्याचा तेच प पाटबांधारे खात्यात तेच भ्रष्टाचारने आहे लोक काँग्रेसच्या नावाने ओरडली आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की चांगली लोकं आलेली आहेत पण ह्याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये नसलेला भ्रष्टाचार हा रस्ता आला पण चाललेला भ्रष्टाचार कोण बोलत नाही काल पुण्यामध्ये रिंग रोडची टेंडर निघली ज्या रिंग टेंडरमध्ये चाळीस टक्के अभाव टेंडर दिले आणि ह्या टेंडरमध्ये ज्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये लाखो रुपये भारतीय जनता पार्टीला देणगी दिली त्यांना ही कामं वाटून दिली म्हणजे आता तक्रार कोणाकडं करायची पंतप्रधान करायची का राष्ट्रपतींकडे करायची सगळी सिस्टीमच ही सडलेली आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला लुटायला निघालेले सरकार आहे हे महाराष्ट्राला काही महाराष्ट्राची बदनामी महाराष्ट्राला कानिबा भारतीयचं काम हे सरकार करत आहे आणि ह्यांच्यामध्ये कोणाला राजीनामा मागायचा आणि कोणाकं दाद मागायची अशी परिस्थिती यासाठी महाराष्ट्राने रस्ता उतरलं पाहिजे आणि त्यांना जाम विचारलं पाहिजे माहिती आहे मी चार तारखेला लोकसभेचा उमेदवार आहे आणि मग चार <laughs> माझे माझे ते निकाल झाल्यानंतर मी विधानसभेत ना हा पाहिला महत्वाचा मुद्दा आणि मी विधानसभेत नसेल तर मग माझ्या वतीनं माझ्या काँग्रेस पक्षाचे सगळे आहेत ते लढतील आमचे विरोधी पक्ष लढणार भाऊ लढतील नाना पटोले लढतील आमचं सगळं सैन्य लढणारच आहे आणि शेवटी शेवटी आम्हाला लढावं लागेल आणि मी असून तर सगळ्यात पुढे असेल पण मला असं वाटतं की चार तारखेनंतर मी त्यांच्यामध्ये नसेल असं वाटतं पुण्यामध्ये कारण कालच राजगड कोंडवडे भागामध्ये एका बावीस वर्षीय मुली मुलीला जिवंत काढण्याचा प्रयत्न झाला काय नेमकं करतायत पोलीस मग पुण्याचे इतका बघा ह्याच्यामध्ये मी तेच म्हणतोय की बिल्डर लोकांचं राज आलंय सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोकं घ्यायला जातात म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडत पोलिसांच्या पंचवीस ताक्या आहेत आणि पोलीस जर चुकीचं काम करतात हे वस्तू इथे खरे पण सगळेच पोलीस चुकीचं काम करत नाहीत त्याच्यामध्ये शिष्टीमध्ये दहावीस टक्के लोक आहेत की जेणेकरून हे सुपारा पोलीसच घेतात पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करतात पोलीस ताबे घेऊन जातात ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली खरी खोटे आज मी म्हणजे मला ते बघितलं ना कारण मी दौऱ्यात होतो पण जर अशी पद्धत असेल एखादी मुलगी चावू बिचारी ह्या आज आईल्या दावी देवींची पुण्यतिथी दे दे आणि ह्या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र आहे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती किंचळती माझं घर वाचवा माझी जमीन वाचवा आणि पोलीस त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतात हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि या दुर्दैवामध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे एक आमची मुलगी रडते म्हणजे ती म्हणती मला गाडून टाका हे सगळं बघितल्यानंतर पोटामध्ये कालवा काल हो होती अनेक लोकांना आज बोलू शकतात पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे बोललं की उद्या गुन्हे होती जेलला जावं लागतं पण या दुर्दैवी महाराष्ट्र या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र देवींचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती चुकीची आहे कोण अहो तावरेनला जन्माच्या आधार आढळलं आत्ता त्याला क ट्रॅकमध्ये ह्या सगळ्या ह्या सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये नेलं पाहिजे पहिले त्यांच्याकडे जर खरं अर्थानं ताकद असेल तर फा फास्ट ट्रॅकमध्ये न्यायचा आणि ह्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायची आणि ह्याच्यामध्ये निलंबित पोलिसांना बी जेलला पाठवलं पाहिजे आणि तो रजपूत नावाचा त्याला अटक करून त्याची चौकशी केली पाहिजे कारण जे पप बेकायशी होते ते तर परवानगी दिली जर बेकायदेशी असते तर महानगरपालिकेने पाडले नसते आणि महानगरने पाडले तर मी आणि बेकायदेशीर आहे सपोर्ट हमौ, हमौ, हम केला ह्याच्यामुळे ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे सदोतीस कंपन्या बाहेर गेल्या आणि त्याचा पहिलं ट्विट मी केलं आहे तुम्ही बघितलं असेल तर ह्या ह्याच्या अध्यक्ष जे आहेत म्हणजे ह्याचं जे बघणारे त्यांचा मला रिपोर्ट आला होता आणि त्या सदोतीस कंपनीची नावं मी उद्या आज उद्या किंवा रात्रीपर्यंत देईल तर हे सगळं करत असताना पुण्यामध्ये भी आज भीतीचं वातावरण आहे पहिला एक मुद्दा आहे की या कंपन्या गुजरातला गेल्यात का ही पहिल्यांदा भीती आहे पुण्यात महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला जातात का मग ह्याच्यासाठी सगळं चाललं आहे का ज्यांची महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दहा वर्ष सत्ता आहे त्यांनी मग पुण्यासाठी काय केलं तर आमच्या पुण्याला काय दिलं तर ट्रॉफिक दिली आमच्या पुण्याला काय दिलं तर पप दिला आमच्या पुण्याला काय दिलं तर गुन्हेगारी दिली आमच्या पुण्याला काय दिले आमचं पुणे वैभवशाली पुणे देशाच्या इतिहासामध्ये आग्र क्रमांक असणाऱ्या पुण्याचा आजची परिस्थिती काही चांगली नाही आहे ह्याला सर्वशी जबाबदार केंद्रापासून राज्यापर्यंत आणि के। सर्व तिजोरी लुटायचंच काम करतायत तुम्ही बघा आमच्या महानगरपालिकेत बी टेंडर प्रक्रिया बेकायदेशीर रिंग रोडची बेकायदेशीर पाटबांधायची बेकायदेशीर वाहतूक घ्याच्यामध्ये जी यंत्रणा रन करायची होती आमची मेट्रो बी ही इतक्या स्लोमध्ये चालली की त्या मेट्रोची अजून जाळी निर्माण झाली चौकात चौकात मोदी होऊन त्याचं उद्घाटन करतायत मग चाललंय काय आणि हे चालत असताना ह्या ज्या कंपन्या ट्रॉफिक किंवा ह्या सगळ्या गर्दीचा आणि रोज कोयता गँग आणि रोज लोकांना दहशत ही थांबण्यासाठी पोलिसांची पावलं उचलली जात नाही ह्याच्यामध्ये पहिल्यांदा बेकायशी धंदे करण्या लोकांना खुर्च्या द्यायची जर पोलीस थांबले नाही तर ही परिस्थिती बदलणार नाही मनापासून आभारी सगळे चॅनल असल आले त्याने त्यामुळे तुम्हाला मनापासून धन्यवाद नमस्कार सगळे सगळे वाचे आमच्याकडे